अभी भी पवार साहब का डर बाकी है. आपण अलीकडे बघितलं असेल की महत्वाच्या प्रश्नावरून लोकांचं लक्ष वेधायचं असेल तर काय करायचं असतं? पवार साहेबांना शिव्या घालायच्या, पवार साहेबांच्या विरोधी बोलायचं. पवार साहेबांना बोललं की सगळे माध्यमं तेच दाखवायचा दिवसभर कार्यक्रम करतात. मूळ प्रश्न महाराष्ट्रातला बाजूला राहतो आणि पवार साहेबांच्यावर बोलायचं. पवार साहेबांच्यावर आता अलीकडे विनाकारण टीका चालू आहे. पवार साहेबांनी ओबीसीच्या समाजाच्या हितसंबंधांचं रक्षण करण्याची कायम भूमिका घेतलेली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. या देशामध्ये मंडल आयोग जाहीर झाल्यावर मंडल आयोगाची पहिली अंमलबजावणी भारतात जर कुणी केली असेल तर शरद पवार साहेब नावाच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी केली, दुसऱ्या कुठल्याही राज्याने नाही केली. तेव्हा पवार साहेबांनी ते पाऊल टाकलं. त्या ओबीसींच्या मागं त्यांच्या ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका घेण्याचं काम आयुष्यभर पवार साहेबांनी केलं. हे मित्रांनो तुम्हा आम्हाला कधी विसरता येणार नाही. आणि आजही त्यांचा तोच आग्रह आहे की ओबीसींच्या हिताचं रक्षण करण्याचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. कोणत्याही बाबतीत पूर्ण ताकदीनं ओबीसींच्या भूमिकेचं, ओबीसींच्या संरक्षणाची भूमिका आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर पाळली. कारण आपला आदर्श मंडल आयोगाच्या अंमलबजावणीपासून शरद पवार साहेबांनी घालून दिलाय, हे मित्रांनो विसरता येणार नाही. खरं म्हणजे मी आता हळूच विचार करत असतो बऱ्याच वेळेला, पवार साहेबांना अजूनही टीकेचं केंद्र ठरवतात. जितेंद्र आव्हाड, त्याचा अर्थ अभी भी पवार साहब का डर बाकी है.